Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, नुकतीच अमोल काळे जे आपचे एक पदाधिकारी आहेत, ते सुतार दवाखान्यामध्ये त्यांना एक पेशंट असा सापडला की ज्याला धनुर्वाताचं इंजेक्शन बाहेरनं घेऊन येण्यासाठी सांगण्यात आलं. मित्रांनो, हे जे सरकारी दवाखाने आहेत त्याच्यामध्ये हे धनुर्वाताचं तर अगदी बेसिक इंजेक्शन आहे जे मिळायलाच हवं, तर ते का मिळालं नाही, तर याचा आम्ही म्हणजे मागोवा आणि शोध घेत आहोत. आणि खरंच अमोल काळे सरांनी ही जी तक्रार समोर मांडली लोकांच्या, ही कितपत खरी आहे खोटी आहे ह्याचा आम्ही पडताळा करणार आहे. त्यामुळं kothrud बावधन क्षेत्रीयचे आरोग्य अधिकारी जे आहेत आपल्या डॉक्टर अंजली टिळेकर मॅडम ह्यांच्यासमोर आपण बसलेलो आहेत. तर हे जे धनुर्वाताचं इंजेक्शन हा जो विषय आहे आणि आपचा विषय आहे त्यामधला याच्याबद्दल तुमची काय माहिती आहे मॅडम, त्याचं कारण आणि त्याच्यामध्ये कोण दोषी आहे आणि काय झालं काय नक्की मॅडम, थोडक्यात सांगा आमच्या प्रेक्षकांना.
आता ॲक्च्युली TTचं इंजेक्शन जो माणूस घ्यायला आला होता, आम्हाला असं माहिती मिळाली तिथल्या डॉक्टर सोहम पडवळ यांच्याकडून की ती व्यक्ती जी घ्यायला आली होती त्यांनी OPDमध्ये दाखवलं गेलं नाही. OPDमध्ये दाखवलं तर त्यांनी कोणाला दाखवलं, इंटर्न डॉक्टरांना दाखवलं आणि त्या इंटर्न डॉक्टरांना TT injection available आहे का नाही ह्याची कल्पना नव्हती. मग माझं असं म्हणणं होतं की जर कल्पना नव्हती तर मग कल्पना द्यायला पाहिजे होती. थोडक्यात सांगायचं असं लक्षात येतं की त्या डॉक्टरांचं कम्युनिकेशन नाही आहे आणि नवीन शिकाऊ इंटर्न डॉक्टर असल्यामुळे त्यांचंही एक कर्तव्य होतं की त्यांनी आपल्या शेजारी बसलेल्या कलिग्स डॉक्टर जे आहेत त्यांना विचारणा करायला हवी होती की सदर इंजेक्शन अवेलेबल आहे का, का पेशंटला बाहेरून लिहून द्यायचं.
अच्छा.
हे तिथं चुकले ते. मग त्यांनी जर विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं असतं की नाही बाबा आहे इंजेक्शन. कसं असतं कधी कधी स्टॉक इकडे तिकडे होऊ शकतो, पण आपल्याकडे स्टॉक त्यावेळी होता. आपलं नारायणपेठेमधून सुद्धा आपल्याला स्टॉक मिळालेला होता आणि तिथे सुद्धा स्टॉक अवेलेबल होता. मग थोडक्यात काय, हे लॅक ऑफ कम्युनिकेशन असं वाटतंय मला. पण तसं मी त्यांना सगळ्या डॉक्टरांना सांगितले की आपापसात कम्युनिकेशन ठेवा, कॉर्डिनेशन ठेवा, जेणेकरून काय होतं पेशंटचं नुकसान होणार नाही, पेशंटची गैरसोय होणार नाही. तर मला वाटतं तो विषय सॉर्ट आउट झालेला आहे आणि यापुढं ते त्याची काळजी घेतील.
बरं, आता म्हणजे एक शेवटचा की तुम्हाला काय वाटतं ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली कोण जबाबदार व्यक्ती आहे ज्याच्यामुळे ही चूक झाली आणि परत त्यांच्यावर काय कारवाई झाली का? आणि आता तुम्ही म्हटला त्याप्रमाणे पुढं असं होणार नाही हे तर तुम्ही म्हटला कार्याल, पण जबाबदार व्यक्ती कोण ह्याच्यामध्ये, कारण का जबाबदेही आहे आपल्या नागरिकांना त्यांचं नावही कळायला पाहिजे आणि त्यांच्यावर काय कारवाई झाली?
तुम्ही ॲज अ हेड म्हणून.
आता कारवाई म्हणजे आता जे इन्चार्ज असतात, इन्चार्ज वैद्यकीय अधिकारी सुतार हॉस्पिटलचा, ते सगळं हे काम पाहतात. TT injection आहे नाही आहे, मेडिसिनचा काही इश्यू असेल किंवा जे काय गोष्टी लागणाऱ्या आहेत, डॉक्टर वायचलकर त्यांचं हे काम आहे.
वायचलकर, डॉक्टर वायचलकर.
हां, त्यांनी बघणं आणि त्यांनी एकमेकांशी त्यांचा ग्रुप पण आहे डॉक्टरांचा. तर मला असं वाटतं की त्यांनी आठवड्यातून एकदा किंवा त्यांना असं वाटतं की नाही, हे बेसिक गोष्ट आहे की आपण त्यांच्या ग्रुपमधल्या डॉक्टरांना हे कळवणंच नाही, त्यांना त्यांची मीटिंग घ्यायला पाहिजे की बाबा असं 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 आपल्याकडे असं आहे. कसं होतं, कुठलंही दवाखाना असो किंवा कुठली फर्म असू दे, ते चालवण्यासाठी तुमच्यात एकमेकात चर्चा होणं गरजेची आहे.
अगदी.
काय आहे काय नाही, मीटिंग्स आठवड्यातून एकदा मीटिंग एक अर्धा तास जरी तुम्ही घेतलं हां, तर ते I think ते केलं तर हे सगळ्या प्रॉब्लेम्स, किरकोळ जे प्रॉब्लेम्स आहेत पण महत्त्वाचे, ते सगळे सॉल्व्ह लवकरात लवकर होऊ शकतात.
बरं, मग वायचळकरांवर काही कारवाई झाली का?
आता त्या दरम्यान डॉक्टर वायचलकर रजेवर होत्या आणि असं सांगण्यात आलं मला की आपण इंडेंट केलं होतं नारायणपेठमध्ये 100 TT 500 TT मागितले होते. तर तिथे पण आम्हाला असं कळालं की त्यांनी 100च TT दिले. तर हे 100 TT सुतारसारख्या मोठ्या दवाखान्याला कमी पडतात, कारण का आपल्याला गरोदर माता असतात, डॉग बाईटचे सगळेच येतात आणि जेवढे आपल्या आजूबाजूचे जे दवाखाने आहेत तिथले किंवा एरिया आहे सगळेजण सुतार हॉस्पिटल प्रेफर करतात. इतर जरी इतर ठिकाणी आरोग्य मंदिर झालेले असले तरी पण ते तिथं जाण्यापेक्षा सुतारला येतात. त्यामुळे सुतारला लोड हा साहजिकच आहे. मग त्याच्याप्रमाणे वरती सुद्धा मला असं कळालं की दिघे सरांनी वरती जे स्टाफ असेल त्यांच्याकडून काही चूक त्यांना शोकॉज दिली आहे.
शो कॉज नोटीस त्यांना दिलेली आहे. बरं मॅडम, म्हणजे तुम्ही वॉर्डचे आरोग्य अधिकारी आहात, तर तुमच्याही अंडर हे येतं, तर मग म्हणजे तुमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
हो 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 हो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.